नमस्कार, आधुनिक केसरीमध्ये आपलं स्वागत आहे. मी धनंजय कांबे. महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. अजून तिकीट वाटपाचं काही ठरत नाही आहे, परंतु अर्ज भरण्याची प्रक्रिया, पक्षाकडे मुलाखतीची प्रक्रिया ही आता सुरू झालेली आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य हे आहे की याच्या आधी दोनच दिवसापूर्वी नगरपालिका निकालाचे निकाल जाहीर झालेले आहेत निवडणुकीच्या, आणि त्याच्यामध्ये काय झालं हे आपण सगळे जाणता. परंतु या निवडणुकीमध्ये आपण आज छत्रपती संभाजीनगरवरती थोडंसं बोलूया, कारण या महानगरपालिकेवरती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून ज्यांचं वर्चस्व कायम राहिलेलं आहे, त्यांचं वर्चस्व नव्हे तर त्यांचं अस्तित्व तरी आता राहतं की नाही असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण बघितलं की या निवडणुकीमध्ये पूर्वी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून अनेक कार्यकर्ते, नेते हे एकतर शिंदे यांच्या शिवसेनेच्या गोटात जाऊन बसलेत किंवा काही मंडळींनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. ही सगळी राजकीय तडजोडीच्या या सगळ्या गोष्टी असल्या तरी मूळ जे धोरण आहे, Shivsena ज्या गोष्टीसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये ओळखली जायची, आक्रमक हिंदुत्वाचं जे एक धोरण या पक्षाने पत्करलेलं होतं आणि त्याच्यामुळेच अख्खं शहर या पक्षाच्या पाठीशी उभं राहिलं आणि याला बहुमताने महानगरपालिकेमध्ये प्रत्येक वेळेस या शहराने पाठवलेलं आहे. परंतु याच पक्षाने जेव्हा हिंदुत्ववादी मतांची गद्दारी सुरू केली, या आतापर्यंत ज्या ज्या निवडणुका बघितल्या आपण, शिवसेनेची दोन शकलं झाल्यानंतर ज्या जे काही धोरण या पक्षाच्या नेतृत्वाने पत्करलं ते लोकांना कुठेही आवडलेलं नाही आहे. म्हणजे यांनी जेव्हा ही भूमिका जाहीर केली की आम्ही महाविकास आघाडीमध्ये जातोय आणि काँग्रेस आणि शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष यांच्यासोबत आम्ही आता याच्यापुढे काम करणार आहे, तर त्यांचं हे धोरणच मतदारांमधल्या विश्वासाला तडा देणारं ठरलं आणि त्यांच्या मुळावर घाव घालणारं ठरलं. आणि या हे धोरण त्यांनी पत्करल्यानंतर ज्या ज्या निवडणुका झाल्या, ती लोकसभा असेल, ती विधानसभा असेल, या सगळ्या निवडणुकांमध्ये त्यांना त्याचा मोठा फटका बसलेला आहे. वास्तविक राजकीय पक्षाचं हे कर्तव्य असतं की आपण जे काही धोरण स्वीकारतो आहोत ते आपल्या मतदारांना आवडेल की नाही. म्हणजे मतदार मतदार इथे सर्वतोपरी मानायला हवा आणि त्याला त्याला विश्वासात घेऊन जर काही आपण बदल केले तर ते नक्कीच मतदाराला आवडतात आणि मतदार या बदलानंतरही ते पाठीशी उभा राहतो, हे आपण आतापर्यंत अनेक घटनांमध्ये बघितलेलं आहे. परंतु Shivsena हा एक असा पक्ष आहे की ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर हिंदुत्ववादी विचार रुजवले आणि हिंदुत्ववादी विचारांमुळेच या पक्षाला इतकं यश मिळालेलं आहे. आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली भार भारतीय जनता पक्षाच्या युतीसोबत या पक्षाला सत्तेवरती येण्याचं संधी मिळालेली आहे, हे आपण बघितलं आहे. परंतु आता केवळ सत्तेसाठी म्हणून आपल्याला मुख्यमंत्री होता येत आहे म्हणून उद्धव ठाकरे यांनी इतर दोन पक्षांची मदत घेतली आणि त्यांनी ते पद मिळवलं. परंतु त्याचा मतदारांवरती दूरगामी असा परिणाम झाला की आता Shivsena कट्टर हिंदुत्व विसरलेली आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि रोज ज्या बातम्या यायच्या त्याप्रमाणे त्याच्यावरून लोकांना हे लक्षात आलं की आता या पक्षाचं काँग्रेसीकरण झालेलं आहे किंवा काँग्रेसीकरण होत चाललेलं आहे. तेव्हा हे मतदार जे जे कोण आपल्या जवळचे नेते आहेत त्यांच्याजवळ हे सगळं बोलून दाखवायचे, ते अगदी वॉर्ड पातळीवरचे नेते असतील, शहर पातळीवरचे असतील किंवा जिल्हा पातळीवरचे असतील. आणि हे सगळं मतदारांकडून जो फीडबॅक यायला लागला की आता हे काय बरोबर नाही, हा फीडबॅक या मंडळींनी जे वरिष्ठांना दिला. परंतु तरी देखील वरिष्ठ आपल्या या धोरणापासून माघार घ्यायला किंवा त्या धोरणाचा पुनर्विचार करायला तयार नव्हते आणि ही जी काही ताठर भूमिका नेतृत्वाने घेतली त्याची फळं आता या पक्षाला भोगावी लागतात. महानगर Sambhajinagar चं वैशिष्ट्य असं आहे की मुंबई ठाण्याच्या नंतर या शहरामध्ये Shivsena मोठ्या प्रमाणावरती पसरली आणि रुजली. त्याचं कारण असं आहे की या मराठवाड्याला, संपूर्ण मराठवाड्याला निजामी राजवटीची एक किनार होती, पार्श्वभूमी होती आणि ही जी काही राजवट होती ती अत्यंत जुलमी राजवट होती हे यांना माहिती होतं. या मराठवाड्यातली सगळी जनता त्या राजवटीमध्ये होरपळून निघालेली होती आणि त्याच्यानंतर खंबीर असा हिंदुत्ववादी विचार घेऊन येणारा Shivsena हा पहिला पक्ष होता. आणि म्हणून या म्हणजे त्यावेळेस पण भारतीय जनता पक्ष होताच, परंतु या पक्षात त्या पक्षाचं जे हिंदुत्व होतं ते मवाळ मानलं जात होतं आणि त्या, त्या तसल्या मवाळ विचारांचा मराठवाड्यामध्ये उपयोग होणार नाही हे मतदारांनाही माहिती होतं आणि म्हणून त्यांनी प्रखर हिंदुत्ववादी अशा शिवसेनेला पाठिंबा दिला होता. मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यांमध्ये Shivsena व्यवस्थित रुजली आणि अगदी निवडणूक आली की ज्याप्रमाणे पूर्वी निवडणुकीमध्ये पंजा हे लोकांचं ब्रीदच असायचं की आम्ही काँग्रेसलाच मतं देणार, त्याप्रमाणे पाच सहा निवडणुकांनंतर मराठवाड्यातल्या जनतेला धनुष्यबाण या चिन्हाची सवय झाली आणि याच चिन्हावरती त्यांनी शिक्के प्रत्येक निवडणुकीमध्ये मारले, त्यामुळे शिवसेनेला घवघवीत यश मिळालं. Shivsena मराठवाड्यामध्ये कशी होती हे थोडंसं आपल्याला बघायला पाहिजे. आपण या सिरीजमध्ये राजेंद्र शहापूरकर यांच्याकडून ते सगळं ऐकतोच आहोत, परंतु ही जी काही हा जो काही पक्ष होता या पक्षामध्ये कुठल्याही एका जातीचं, एका विशिष्ट पंथाचं असं काही वर्चस्व नव्हतं. बाळासाहेब ठाकरे यांचं हे ब्रीदच होतं की बहुजनांमधून जेवढे जास्तीत जास्त लोकांना आपण पक्षामध्ये घेऊ तेवढा पक्ष बळकट होईल. कुठल्याही उमेदवाराला ते कधी जात विचारत नव्हते आणि त्याच्याकडे किती पैसा आहे, त्याची श्रीमंती किती आहे हे देखील ते बघत नव्हते. कारण त्यांना मराठवाड्यातल्या सगळ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे सरंजामदार उभे राहिलेले होते त्यांच्या विरुद्ध अगदी साधी माणसं उभी करायची होती. आणि ही अगदी साधी माणसं, कोण रिक्षा चालवत होतं, कोणी पानटपरी चालवत होतं, कोणी किराणा दुकान चालवत होतं, अशा वर्गातली ही माणसं सोबत घेऊन बाळासाहेबांनी तिकीट वाटप हे केलेलं होतं त्यावेळेस. आणि त्या सगळ्या लोकांना त्यांनी निवडून आणलं, कारण हिंदुत्ववादी विचारसरणीला मतदारांचं पूर्ण समर्थन राहिलं. छत्रपती संभाजीनगरचं आपण उदाहरण जर घेतलं तर इथली महापालिका कायम शिवसेनाच्या ताब्यात राहिलेली आहे. भाजपही त्यांच्या जोडीला होता, परंतु भाजप लहान भाऊ आजच्या भाषेत जर बोलायचं झालं तर त्या पद्धतीने या युतीमध्ये होता. आणि प्रमोद महाजन, गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रयत्नांमुळे या दोन्ही पक्षांची युती झाली होती. हिंदुत्ववादी मतांचं विभाजन होऊ नये हे हा त्यामागचा मुख्य विचार होता आणि त्याची फळं पण या मंडळींना मिळाली. आजचं काय चित्र आहे? आता या निवडणुकीमध्ये नंदकुमार घोडेले यांच्यापासून अनेक महत्त्वाची माणसं जी आहेत, महत्त्वाचे लोक जे ज्यांनी शिवसेनेला खतपाणी घातलं, इथे ती तिला वाढवलं, रुजवलं, असे अनेक माणसं म्हणजे किशनचंद तनवाणी असतील, नंदकुमार घोडेले असतील, या सगळ्या मंडळींनी शिवसेनेसाठी खूप कष्ट वेचले. परंतु ही जी काही वरच्या नेतृत्वाने जी काही धोरणं घेतली, पत्करली, त्या धोरणांमुळे ही सगळी मंडळी नाराज झाली आणि त्यांनी पक्षांतर केलं. आणि ते पण नंदकुमार घोडेले हे शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये दाखल झाले. तनवाणी यांचं पण तसंच झालं. आणि आता कालची बातमी अशी आहे की रेणुकादास वैद्य हे जे शहर प्रमुख होते या पक्षाचे, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, त्यांनी देखील पक्षाचा राजीनामा दिलेला आहे आणि ते कदाचित भाजपमध्ये जातील असं एक अंदाज वर्तवला जातोय आणि कदाचित तसं होण्याची शक्यता पण आहे. तर पक्ष म्हणजे काय शेवटी? पक्ष शेवटी माणसांनी उभा राहतो आणि माणसं जेवढे जेवढं मेहनत घेतील तेवढा तो पक्ष पुढे जात असतो. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जर खालच्या लोकांचं म्हणणं नेतृत्वाने ऐकून घेतलं नाही तर शेवटी एक दिवस हे लोक नाराज होतात आणि शेवटी पक्ष सोडतात. पक्षांनी यांना खूप काही दिलं, परंतु प्राप्त परिस्थितीमध्ये जर काही निर्णय घ्यायचे असतील आणि या लोकांना विश्वासात घेतलं जात नसेल, जी तळागाळाच्या मतदारांपर्यंत पोहोचलेले असतात, तर त्यांचं जर म्हणणं ऐकलं नाही तर पक्षाला निश्चितच नुकसान मोठ्या प्रमाणावर होतं. हा गेला जाऊ दे, तो गेला जाऊ दे, या प्रकारचा जो इगो या वरिष्ठ मंडळींनी कायम दाखवला आणि त्याला त्याची लायकीच ती होती, त्याला पक्षाने इतकं दिलं तरी तो गद्दार झाला, हे जी काही भाषा आहे ही मतदारांना सुद्धा खपत नाही. आणि तो का का गेला याच्या याचं आत्मचिंतन करण्यापेक्षा त्याच्यावरती टीकेची जेव्हा झोड उठवली जाते तेव्हा मतदार विरोधात जातो.
एरवी मतदाराला काही पक्षांमधल्या अंतर्गत गोष्टींबद्दल काही देणं घेणं नसतं, परंतु जेव्हा माहितीतली माणसं जी एकनिष्ठ आहे, ज्या जी कधीच पक्ष सोडणार नाहीत असं असं ज्या ज्या नेत्यांबद्दल वाटतं ते सुद्धा जेव्हा पाठ दाखवतात तेव्हा मात्र मतदारांच्या लक्षात येतं की नक्कीच काहीतरी मोठं घडलेलं आहे आणि असह्य झालेलं आहे आणि म्हणून ही मंडळी पक्षाबाहेर गेलेली आहे. तर आता परत राजू वैद्यांकडे आपण वळूया की यांना स्थायी समितीचं अध्यक्षपद पक्षाने दिलं होतं. त्याच्यानंतर आजच्या काळामध्ये ते शहराध्यक्ष होते विद्यमान आणि त्यांची मागणी एवढीच होती की मला जिल्हाध्यक्ष केलं जावं. म्हणजे अगदी काल परवा आलेले जे नेते आहेत पक्षामध्ये आलेले असतील किंवा अगदी ज्युनियर जे मंडळी आहे त्या लोकांना पक्षनेतेपद या पक्षाने दिलं आणि या हा जो काही कार्यकर्ता आहे याला फक्त जिल्ह्यापुरतंच स्वतःला मर्यादित ठेवून घ्यायचं होतं, त्याच्यामध्ये चांगलं काम करायचं होतं, त्याला जिल्हाध्यक्ष पद सुद्धा यांनी नाकारलं. त्याच्यामुळे नाराजी ही त्यांची वाढत गेली आणि ते त्यांनी शेवटी सोडचिठ्ठी दिली पक्षाला. तर आता या पक्षामध्ये राहिलेले कोण आहेत की अंबादास दानवे ज्यांना विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलं, Chandrakant khaire आहेत, माजी खासदार आहेत. ही एक, एक पाच पाच ते दहा मंडळी जर आपण सोडली तर आता Shivsena मूळ पक्षामध्ये जी जुने जाणते निष्ठावान मंडळी होती ती आता काही राहिलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये जसं काल पालकमंत्री शिरसाट यांनी सांगितलं की या पक्षाला उमेदवार देखील मिळतील की नाही हे सुद्धा आता याची सुद्धा आता खात्री राहिलेली नाही. त्याचं कारण असं आहे की अनेक वॉर्ड पातळीवरचे कार्यकर्ते देखील या मोठ्या नेत्यांच्या पाठी पाठीमागे गेलेले आहेत. गणू पांडे एक आपल्या पश्चिम औरंगाबाद शहराच्या पेठे नगर वगैरे बेगमपुरा या भागातलं एक मोठं नाव शिवसेनेचं होतं, ते देखील आता त्यांनी देखील पक्षांतर केलेलं आहे. त्याच्यामुळे या ह्या प्रमुख जर हे नेते मंडळी वॉर्ड लेवलची प्रभाग पातळीवरची जर मंडळी पक्षात नसतील तर मग शेवटी हे कोणाचं ऐकणार आहेत आणि कुठल्या लोकांना तिकीट देणार आहेत हा देखील एक प्रश्नच पडतो. त्यामुळे आता संभाजीनगरकरांना हा विचार करायची वेळ आलेली आहे, कारण त्यांच्या पुढे आता शिंदे यांची Shivsena हा एक पर्याय चांगला आहे आणि परत हिंदुत्ववादी म्हणून भाजपचा देखील पर्याय मतदानापुढे उभा आहे. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने कालचीच घटना आहे की त्यांनी रशीद मामू यांना, माजी महापौर रशीद मामू यांना प्रवेश दिला आहे. म्हणजे आपण बघू शकतो की हा पक्ष जो हिंदुत्ववादी वादावरती या उंचीवर पोहोचला त्या पक्षावरती आता ही काय वेळ आलेली आहे. आणि त्याच्यात देखील Chandrakant khaire यांचा त्या रशीद मामूंना विरोध आहे. अंबादास दानवे यांनी रशीद मामूंना मुंबईला नेलं आणि तिथे त्यांचा प्रवेश घडवून आणला असे आरोप होत आहेत. आणि हा प्रवेश उद्धव ठाकरे पक्षप्रमुख यांनी दिलेला आहे असं अंबादास दानवे सांगतायत. म्हणजे असं याच्यातून थोडंसं अधोरेखित होत आहे की ऐन निवडणुकीच्या तोंडावर या ज्या घडामोडी घडतायत त्या पक्षाला संपवण्याच्या दिशेने पडणारी ही सगळी पावलं आहेत. तर ह्या पक्षाला म्हणजे जेवढे हार्डकोर ज्याला म्हणतो आपण हिंदुत्ववादी नेते लाभले होते स्थानिक पातळीवरती, त्या सगळ्यांनी पक्षांतरं केलेली आहेत. शिंदे सेनेमध्ये बहुतेक मंडळी गेलेली आहे. प्रदीप जयस्वाल असतील, संजय शिरसाट असतील, हे या पक्षाचे खूप कडवे सैनिक होते. यांना दुखाव दुखावल्या गेल्यामुळे ही मंडळी यांनी पक्षांतर केलेलं आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं भवितव्य खूप काही चांगलं आहे असं मानण्याचं कारण नाही. नगरपालिका निवडणुकी निवडणुकीतही आपल्याला या पक्षावरती मतदारांनी जो रोष दाखवलेला आहे तो लक्षात आलेला आहे निकालांमधून. त्यामुळे महानगरपालिका निवडणुकीत फार काही वेगळं होईल असं काही चित्र नाही. लढत शेवटी सत्ताधारी पक्षांमध्येच होणार आहे, जी Shivsena शिंदेची आणि भाजप या दोघांमध्येच लढत या महानगरपालिका निवडणुकीत होणार आहे. आणि या पक्षाला म्हणजे शेवटी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचंही फार काही इथे चालेल असं चित्र नाही. काँग्रेसला देखील फार काही इथे स्कोप आहे असं काही चित्र नाही. एम I am मात्र सध्या जोमात आहे आणि थेट लढत ही एम I am आणि महायुतीमधल्या या दोन पक्षांमध्ये होईल असंच साधारणतः चित्र आहे. आपण बघूया, या सगळ्या गोष्टींवर आपली नजर असणारच आहे आणि आपण दररोज या घटना घडामोडींचं विश्लेषण करणार आहोत. धन्यवाद.